गोरगरीब जनतेला महागातील महाग उपचार अगदी मोफत मिळवून देणारे महाराष्ट्रात प्रसिद्ध बल्लारपुरातील मॉडेल म्हणजेच एस एम मॉडेल, अर्थात सुधीर मुनगंटीवार. होय, सुधीर भाऊंनी बल्लारपुरातील जनतेला दिलेल्या आरोग्य सेवांची चर्चा राज्यभर आहे. तीन चार वर्षांच्या चिमुकल्यांच्या हृदयाला छिद्र असेल तर गरीब आईवडिलांनी काय करावं? पण सुधीर भाऊंनी पुढे येऊन मुंबईतील फोर्टिस हॉस्पिटलमध्ये अशा साठ बालकांचं ऑपरेशन मोफत केलं. पाच लाखांपर्यंतच्या आरोग्य सुविधांचा साडेसहा हजार रुग्णांना लाभ दिला. एवढंच नाही तर मुंबईतील लीलावती hospital, Breach Candy hospital, Hinduja hospital, Reliance foundation hospital या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये गंभीर आजाराच्या चाळीस रुग्णांचे वीस लाखांपर्यंत खर्चाचे ऑपरेशनही.